कांद्या प्रश्नावर तुम्ही आमच्यावर आरोप करतात. अहो साडे पावणे पाच वर्ष तुम्ही पण सत्ताधारी आमदार होतात की, काय केलं कांद्याच्या प्रश्नावर? का नाही लढले तुम्ही? का तुम्ही आज फक्त लोकसभेच्या तिकिटासाठी राजीनामा देतात? आम्ही तुमचा सत्कार केला असता की तुम्ही म्हटले असते जर कांद्याचा भाव वाढला नाही तर मी राजीनामा देतो. हा राजीनामा तीन वर्षा अगोदर का नाही दिला? दुधाच्या प्रश्नावर राजीनामा का नाही दिला? हा फक्त आणि फक्त एक सहानुभूती आणि चित्र रंगवायचा प्रयत्न केला जातोय. देण्याचं काम केलं. या पन्नास वर्षामध्ये केंद्रीय मंत्रीपद मिळालं, राज्याचं मंत्रीपद मिळालं, जिल्हा परिषदचं अध्यक्षपद मिळालं, खासदारकी मिळाली, पण आम्ही पन्नास वर्षामध्ये कोणालाही धमकवलं नाही, कधीच धमकवलं नाही. आणि याचा अभिमान आम्हाला आहे. आम्ही या जिल्ह्यामध्ये सुसंस्कृत राजकारण टिकवण्यासाठी लढतोय आणि हे सुसंस्कृत राजकारण तुम्हाला हवं असेल तर आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आपण मला तेरा मेला तीन नंबरचं बटन दाबून, आणि तीन नंबरचं बटन पहा कसं पांडुरंगाने दिलं की मोदींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करायचं म्हणून तीन नंबरचं बटन आपण दाबावं.